नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. शासनाच्या शिक्षण धोरणातील गोंधळ, शिक्षकांना अशैक्षणिक कामाच्या ओझ्याखाली दडपणे आणि पटसंख्या कमी असल्याच्या कारणावरून शाळा बंद करण्याच्या हालचालीमुळे मराठी शाळांचे अस्तित्व धोक्यात आले. नुकतेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चौदा हजार शाळा बंद करण्याचे जाहीर केल्याने पालक आणि शिक्षणप्रेमी वर्गात चिंतेचे वातावरण निर्माण झाले. अशा स्थितीत SANGLI जिल्ह्यातील बोरगाव ग्रामपंचायतीने लोकनियुक्त सरपंच जितेंद्र पाटील यांच्या पुढाकारातून मराठी शाळा वाचवण्यासाठी मोठे पाऊल उचलले. मोठ्या इमारती, वेगवेगळ्या वर्गांसाठी स्वतंत्र शिक्षक आणि मुख्याध्यापक यांच्या बळावर खाजगी शाळांची चमक वाढत असताना जिल्हा परिषदेच्या शाळा दोन खोल्या चार इयत्तामध्ये मर्यादित राहिल्या. त्यामुळे पालकांचा ओढा खाजगी शाळांकडे वळला. हे वास्तव सरपंच जितेंद्र पाटील यांच्या नजरेस पडले आणि त्यांनी शाळा वाचवण्यासाठी धडाडीने पुढाकार घेतला. मराठी शाळांना शिक्षकांची नितांत गरज लक्षात घेऊन ग्रामपंचायतीने थेट जाहिरात देऊन शिक्षक नेमण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. त्यांचे मानधनही ग्रामपंचायत स्वतः देणार असल्याची घोषणा पाटील यांनी केली. यासाठी प्राचार्य, केंद्रप्रमुख आणि शिक्षणप्रेमींच्या समितीमार्फत मुलाखती घेऊन शिक्षकांची निवड करण्यात आली. परिणामी बोरगाव जिल्हा परिषद शाळामध्ये शिक्षक उपलब्ध करून देण्याची जबाबदारी पूर्ण करण्यात आली आहे. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.